अशा ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करा खरगे मी विद्यापीठामध्ये आधिसभा सिनेट सदस्य आहे चार ज, चार जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करते तिथे आणि आज मला प्रभागामध्ये लढण्याची संधी मिळाली तर येथील नागरिकांशी मी आता संवाद साधणार आहे नवनाथनगरच्या राजकीय आणि सामाजिक राजकीय आणि सामाजिक तसं तर आमच्या रक्तातच आहे या सगळ्या गोष्टी वडील माझे चाळीस वर्षापासून आहेत आणि माझे मिस्टर अठरा वर्षापासून या गोष्टीमध्ये आहे तर ते रक्तामध्येच हा वारसा असल्यामुळं मी राजकारणामध्ये जवळपास मला झाले असतील सात आठ तेव्हापासून मी काम करते सिनेटचा अनुभव मला तीन वर्षापासून पासून नु... आहे कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकी समोर जात मुद्दे आता जवळपास नऊ वर्ष झाले निवडणुका लागलेल्या नाहीये आपल्या इथे महानगरपालिकेच्या तर प्रभागामध्ये म्हणा शहरामध्ये अनेक मुद्दे आहेत सर्वप्रथम तर आम्ही जसा नागरिकांशी संवाद केला तर पाणी प्रश्न हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे त्याच्यानंतर ड्रेनेजचा असेल लाईटचा स्ट्रीट लाईटचा असेल जे काय रस्त्याचे असतील हे सगळे मुद्दे आम्ही लक्षात घेऊन प्रभा सभागृहामध्ये भांडून सगळ्या गोष्टी आम्ही आणणारच आहोत विजन काय आहे तुमचं नाही विजन एक आमचा सुंदर आणि स्वच्छ प्रभाग झाला पाहिजे आणि सगळीकडे आमच्या प्रभागामध्ये रस्त्याचा म्हणा लाईटचा म्हणा त्यानंतर ड्रेनेजचा म्हणा कुठलाही प्रॉब्लेम आम्ही राहू देणार नाही हे आज वचनीतल्या सगळ्या प्रभागवासियांसमोर देत मतदारांना काय आव्हान आहे मतदारांना एकच आवाहन करेल की मी एक, एक सुशिक्षित उमेदवार आहे आणि आज तुम्ही बघताय पण एकावन्न टक्के महिलांना आरक्षण भेटले आणि इतक्या कमी वयामध्ये मी आज चार जिल्ह्याचं प्रतिनिध प्रतिनिधित्व करते सभागृहामध्ये मला भांडण्याचा अनुभव आहे सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे तर एक सुशिक्षित आणि अनुभवी उमेदवार म्हणून मला माझ्याकडं बघावं सगळ्यांनी आणि एक मतदान करून विजयी करावं